चे माझ्या मुलीचेच कपडे पूर्ण सॉक्सपासून ती वर शर्ट आणि स्कर्ट काढून की आर्मी स्कूलमध्ये माझ्या मुलीसोबत खूप हंगामे केलाय, मी थांबवलं नाही. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर जे मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. आजचा ब्लॉग असा आहे, खूप दुःखीचा आहे, म्हणजे आईबापासाठी का आपल्या ह्या पुऱ्या भारतासाठी आणि सग पुऱ्या जगालाच आहे असं. तर ही सगळ्यालाच घटना माहीत आहे. आणि खूप आता शाळासुद्धा, कुठलीही शाळा आपण म्हणतो ना, ही शाळा सेफ्टी आहे, ती शाळा सेफ्टी आहे, बिलकुल नाही. हे खूप लोकांना आपलं म्हणजे सगळीकडं बघत आहे, सगळ्यांचं जी आपलं काळीज आहे ना ती पाणी म्हणजे विचार करून पण का नाही झोप येत नाही, अशी अवस्था सगळ्यांची झालेली आहे. तर अं, झालेली आहे ना व चालूच आहे, सगळीकडं बोंबाबोंब चालूच आहे. तर असल्या राक्षसांना का नाही फाशी दिलेलीच खूप चांगली आहे, कारण दुसरी जी आहेत ना असले बनणारे असे खूप झालेले आहेत. असं का विचार करतेत काय माहीत. तुम्ही म्हणत असताना जयू काय म्हणते, तर चला सुरुवात करते. तर बदलापूर हे ठाण्यापाशी येतं, महाराष्ट्र. आणि हे इथंच नाही, आता मला वाटायचं आपलं महाराष्ट्र खूप सेफ आहे, खूप चांगलं आहे, खूप, कारण सावधान इंडिया, क्राईम पेट्रोल, यू पी बिहारचं, मी you पीचं जादा बघायची, तर क्राईम पेट्रोल, सावधान इंडिया हे सगळं बघायची ना, तर त्याच क्राईममधून याचे ह्यांचेच क्राईम दिसायचे मला. तर अं, मला त्यात आपले एखादे तरी महाराष्ट्राचे याचे, पण असं महाराष्ट्र खूप लांब मागं असायचं असं वाटायचं, खूप प्राऊड आतून वाटायचं मनाला की चला आपलं महाराष्ट्र खूप चांगलं आहे. पण ही घटना बघून ना इतकं मनाला म्हणजे असं वाटतंय त्या दरिंद्याला काय करावं, त्याला कुठली पण शिक्षा दिली ती कमीच आहे. ज्या कोण बोलते की दोन मुलींसोबत केले त्यानं तसं, लहान बाळ चार महि वर्षाच्या मुली खूप मोठ्या नसतात, खूप छोट्या छोट्या मुली, मोठ्या असो छोट्या असो, एक आई आहे स्त्रीच्या जन्माला, आपली बहीण आहे आणि सगळे मावशी असते, आजी असते, सर्व असतात, पण ह्या लोकांना कसं कळत नसतं. हं? एखादे नाहीत, खूप झालेत असे. मला असं वाटायचं माझा महाराष्ट्र खूप चांगला आहे, माझं काय आता बोलू शकत नाही असं झालंय. पहिलं आपण बघितलं कुठं, अं, हे ज्या कोलकाता ट्रेनी डॉक्टर, तिच्यासोबत असं झालं, तिचं चाललेलं चाललेलं आणि आता बघा ती कामं करत करत त्याच्यावर काय केलं काय नाही, ती सी बी आय चालू आहे. मला सांगा, ती गेली की ती सी बी आय करून काय करून सापडले तरी तिचा जीव परत येणार नाही. पण मी म्हणते तसल्याला फाशी दिली की दुसरी आहेत ना तशी दलिंद्री अशी बनणारी, ती सुधरून जातात. ती झालं दोन तीन दिवसात ती की हे बदलापूर झालं, बदलापूरचं आलेलं तर दोन दिवस मी बघितलं नव्हतं, पाहिलंच नव्हतं. तर मला सविता मावशी मुंबईवरून फोन करून आले, जयू तब्येत कशी आहे आणि तुझ्या हाताला खूप लागलंय आणि बरं ना ही पण बघा ही खूप मोठं जखम झालेलं आहे.
पाणी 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 व्हायला लागले. तर अं, मी म्हटलं, मावशी, व्हिडिओमधनं बघितलं, जो आजकाल फोन करत नाही, काय नाही. तर सोनूची दहावी चाललेली आहे मावशी. मी म्हटलं, करत, त्यामुळे जास्त करून मोबाईल वगैरे बंद करून ठेवते आजकाल. तर अं, तर म्हटलं की होय, तर बदलापूरची अं, घटना बघितली का मावशी? बघितली नाही, न्यूज पण बघना झाले मावशी. टी व्ही ऑन केलं की मुलं तिथंच येऊन बसायला लागलेत. शाळेत गेल्यानंतर गायूला कार्टून तेवढी लावून देते. तर मावशी म्हटली, बदलापूरची एक घटना बघ, अशी अशी मुलीवर झालेलं आहे, छोट्या छोट्या मुली. तर मी म्हटलं होय, ठेवला फोन त्याच वेळी. मग मोबाईलवर सर्च मारून बघितलं. एवढी घटना माझी मनाला एवढं असं पूर्ण रडकुंडीला असं डोळ्यातनं आपोआप पाणी जात होतं ती जे ऐकून. त्या व्यक्तीचा तो- त्याला म्हणतात की सव्वीस वर्षाचा आहे मुलगा तो, कोण म्हणतं चोवीस वर्षाचा आहे. न्यूजवाले काय आप- मागं पुढं करून बोलतात. ती शाळा किती मोठी शाळा आहे, त्यामध्ये आपल्याला खूप गरजेचं आहे महत्त्वाच्या गोष्टी आ, ह्याच्यात मी सांगणार आहे त्या महत्त्वाच्या गोष्टी. आता ह्या शाळा सेफ नाही. आम आर्मी स्कूल म्हणतो, आर्मी स्कूलमध्ये पण ह्या पाच सहा महिन्यामागं काय झालं तुम्हाला माहीत आहे ना? एक मुलगा गेला. ती दलिंद्री ह्या शाळेतच बसलेली आहे. सोनू, पिलू, माझी मुलं दोन्ही पण त्याच शाळेत शिकते. त्या शाळेतच ती दलिंद्री बसलेली आहे. त्या मुलाचा जीव घेतला, त्याच्या आधी एक मुलाचा जीव घेतला तिनं. असे तीन मुलं झाले वाटतं तीन वर्षात. तर तीन मुलांचा तिला तिचं काही वाकडं करत नाही, कोण सुद्धा काही करू शकत नाही. करतेत पण ती काय होते काय माहिती, त्यांची अशी काय ताकद असते की तिथल्या तिथलं तिथल्या तिथंच दबून जातं. तर ती बघा, हाय जीवाचा तो लेक गेला का नाही, दहावीतला मुलगा असा झाला, तर तिच्या आई बाप शेवटी क्वार्टर खालून गी खाली करून गेले. तर काय भेटलं मला सांगा? ती आहे ना. तर अशा राक्षसांना देव पण बघत नाही आणि बाहेरचं पण जे आहेत ना, त्यांनी फटाफट असल्यावर ॲक्शन घ्यावं पाहिजे. तर आर्मी स्कूलसुद्धा आजकाल सेफ नाही. आपण म्हणतो खूप सेफ आहे, तर मुलांना मुलींना पाठवायचं कसं शाळेत, मुलींना कसं पाठवायचं? आजकाल मुलांना पण असं ही आहे. विमान येतेत ना, विना विमानामुळे स्टॉप केलं होतं. तर आर्मी स्कूलसुद्धा सेफ नाही, तुम्हाला माहीत आहे. मी व्हिडिओ टाकलेलाच आहे पाच सहा महिन्यापूर्वी, चार पाच महिने झाले. तर चला, मला सांगा, तो जो शाळेत आहे आजकाल बघा, शाळेत कोणा कोणा आपण बसमध्ये जातो, बसमध्ये मुलांनी मुलींना मुलांना पाठवतो. जे बसमध्ये कंडक्टर असतात ना, ते सुद्धा किती न्यूज बघतो, किती आता क्राईम पेट्रोल, सावधान इंडिया दे- बघतो, त्याच्यात सुद्धा ती दलिंद्री आहेत ना, ते सुद्धा असे घाणेरडे काम करतात, घाणेरडे काम करतात.
तर ते सुद्धा किती चाललेलं आहे, तरी ती लोक सुधरत नाहीत. आता आईबापांनी काय करावं? कामाला लागते, आपली मुलांचं करिअर बनल, मुलांचं चांगलं होईल, शिक्षण मिळेल म्हणून आईबाप काय करते, शिक्षणासाठी आपण टाकून देतो मुलांना शाळेत. मग त्यांची सुविधा जाण्या येण्याची नसती म्हणून गाडी बघतो. गाडीत पण असे दलिंद्रे बसलेले असते, ते आईबापांना काय माहीत असतं. अरे बाबा, तुम्ही विचार करा रे, तुमच्या घरात पण मुलं, तुमची पण असणार मुली, आणि तुमच्या आई पण एक स्त्रीच आहे, बायको आहे, बहीण आहे, मावशी आहे, आजी आहे, पूर्ण खानदानमध्ये आपले स्त्रिया आहेत. ती खूप मग त्याचतून एक मुलगी तुझी पण मुलगी होणार, तुमची पण. हा, आता तुम्ही दुसऱ्या मुलींवर करता, तुमची पण, तुम्ही पण जन्म देता, त्या मुलीबद्दल पण विचार करा. का तुम्हाला विचार येत नाही? ती पण मुलगी तुमची समजायची. कुठल्या पण आता जी गाडीत आहेत तिथं पण सेफ्टी नाही. मग आपण शाळेत जातो, शाळेच्या गेटवर असतं ना वॉचमॅन, ते सुद्धा आपल्याला आजकाल सेफ्टी नाही. ते दलिंद्रे सुद्धा तसेच निघायला लागलेत खूप सारे. असं नाही कुठं नाही म्हणून नाही, त्यांची कशी भावना चेंज होऊन जाते काय माहीत. ते सुद्धा आता घर आपण वॉचमॅन असतो घरासाठी, जिथं फ्लॅट वगैरे असतात तिथं पण वॉचमॅन असतो, ती सुद्धा मुलांना असेच करतात. आता कुठं सेफ राहिलं सांगा ना? शाळेत पण सेफ नाही. आणि परत शाळेत गेल्यानंतर एक गोष्ट त्या बाळांसोबत झालं, चार वर्षाच्या नर्सरीच्या मुलींबद्दल बद्दल सांगते, जे बदला बदलापूरमध्ये ती शाळेमध्ये गेले, तिला आली सुसू. सुसू पोटीला काय असतं माहिती आहे का? शाळेत कुठल्याही सुसू पोटी मुलांना येते आणि लहान मुलांसाठी आया असते, ती बाया काम करणारे असतात ना, त्यांना हमेशा असतं. तिथं जेव्हा तो माणूस येऊन त्या व्यक्ती तो दलिंद्रा येऊन त्या मुलीला सुसू करून घेऊन म्हणजे न्यूजमध्ये सांगायला लागले, दाखवायला लागले की सुसू आलं त्या बाळाला, सुसूचं आलं म्हणून सांगितलं. ती टीचर का घेऊन गेली नाही टीचर? तर हे खूप लक्षात ठेवणं गरजेचं आहे आपल्यासाठी. ठीक आहे, ती झाली ती घटना आता चालू आहे, आपण डोळ्यानं बघितल्यासारखंच आहे, सर्व घटना सांगतात, सूच आपल्या सूचित करत आहे, तर आपण बघत आहे. तर ही शाळेत खूप पी टी एममध्ये खूप सांगण्याचं गरजेचं आहे. माझ्या पिलूसोबत सुद्धा मथुरेत काय झालेलं ते सांगते. टीचरनं स्वतःच्या टीचर टीचरनंच पिलूचे कपडे काढून दुसऱ्या मुलीला, कारण पिलूचे रोज प्रेस आणि रोज असतात म्हणून क्लीन, तर पिलूचे माझ्या मुलीचेच कपडे पूर्ण सॉक्सपासून ती वर शर्ट आणि स्कर्ट काढून, किशोर्या तिथं चाल, मी अरे उमे दरवाजा बंद केलाय आज मी. आणि आर्मी स्कूलमध्ये, दुसरीकडं नाही, आर्मी स्कूलमध्ये माझ्या मुलीसोबत पण काय घडलेलं आहे. आ चल मैं आ रही हूँ, आ रही हूँ. तर हा, आ रही हूँ बेटा, आ रही हूँ. तर पिल्लूचे कपडे काढून दुसऱ्या मुलीला घालून स्टेजवर पाठवायचं होतं. स्टेजवर तर स्टेजवर पाठवायचं होतं. खूप हंगामा केलाय मी, थांबवलं नाही, खूप हंगामा केलं. टीचर आर्मी चीच व्यक्ती होती टीचर. तर तिला कसं सॉक्सपासनं ती वरचा ड्रेस स्कर्टसुद्धा लहान होती पिल्लू फर्स्टमध्ये. आता पाच वर्षाच्या मुलीचं तिनं काढून घेतलं आणि दुसऱ्या मुलीला घातलं. मग ती मला आल्या आल्या सांगितलं, मम्मा असं असं कर दिया. मग मी प्रिन्सिपलपर्यंत गेली, म्हटलं असं कसं करू शकता, इतका हंगामा केला आहे ना. पण बघा, एक स्त्री होऊन सुद्धा माझ्या मुलीसोबत असं केलेलं आहे, एक स्त्री. तर परत पाया पडायला लागली, मॅडम गलती से हो गई, बच्चा को पहनाया. अरे बच्चा को पहनाया तो तिला पाठवायचं जागे दुसऱ्या मुलांना, माझ्या मुलीला पण पाठवू नको, दुसऱ्याला पाठवायचं होतं. त्या दिवशी कॅन्सल करून टाकायचं होतं. तिचे कपडे घाण होते तर त्याच कपड्यावर पाठवायचं होतं. दिखावा करायची काही गरज होती? तर माझ्या मुली सोबत सुद्धा असं झालेलं आहे. तर त्यासाठी मी म्हणते खूप ल गरजेचं आहे. बघा, आर्मी स्कूल म्हणतो ना, खूप सेफ आहे. काय सेफ निघालं, काय सेफ? इथं पण अशी घटना झाली माझ्या मुलींसोबत, ठीक आहे, मुलीसोबत झाली अशी माझी. तर इथं काय म्हणतात की सुसू आले घेऊन गेले. तर मला सांगा, इथं बाया कामाला असतात, मग ह्या शाळेत बाया कुठे गेल्या? शाळेतल्या कुठे गेल्या? बाया नेते. जर मुलांनी, जर लहान मुलं असतात ती nursery, U K G, L K जीवाली, ह्या मुली काय करतात, मुलं कधी पॅन्टीत पण करून जातात, प्रेशर त्यांना थांबत म्हणजे सहन होत नाही, मग प्रेशरनं ती निघून जातं. मग त्यावेळी साफसफाईसाठी त्या आया बाया असतात कामं करणाऱ्या, मग ते त्यांना धुवून साफसफाई करून त्यांना कपडे घालण्यासाठी पण त्या असतात. मग ह्या कुठे गेल्या? तो माणूस घेऊन गेला. तो दलिंद्र्यानं एक नव तीन चार मुलींसोबत असं केलं. दोन मुली म्हणते, तीन म्हणते, कधी चार म्हणते. ते आता न्यूजमध्ये आता काय असेल, खोटं खरं सगळं आहे. पण त्यात मला सांगा, त्या बाया कुठे गेल्या? टीचर काय करत होती? क्लास टीचर होती, शाळा थोडा सोडायची होती. एवढी मोठी घटना आ आणि त्यात पोलिसांनी पण एफ आय आर केलं नाही लवकर. खूप काय असे निघलेले आहेत. मला सांगा तुम्ही, आपण सेफ कुठं आहे? आर्मी स्कूलसुद्धा सेफ नाही आता स्कूलमध्ये. आणि परत पुन्हा त्याची एक काल न्यूज बघितली मी काल परवा. तर मला सांगा, त्याला म्हणतात की ती पाच लग्न झाले कधी, त्याला म्हणतात की दोन तीन लग्न आहे, तिसरं लग्न आहे. आता तिची बायको प्रेग्नेंट आहे. कोण म्हणतं सव्वीस वर्षाचा आहे, कोण म्हणतं चोवीस वर्षात, जेवढं पण असेल बायको प्रेग्नेंट आहे. फा फाय मंथ म्हणजे पाचवा महिना चालू आहे, विमान आली, पाच महिने चालू आहे. मग ती गेली, एक मिनिट, खूप जोरानं आवाज येतो. पाच महिन्याची प्रेग्नेंट आहे, ठीक आहे झालं. त्याच्या घरात कोण नाही, फक्त आई आहे आणि तो आहे. ते आई दुसऱ्या शाळेत शिकवती आणि त्यामुळं आईनं सांगून ह्याला ह्या शाळेत जो ह्या मुलींसोबत त्या दलिंद्र्यानं केलं घाण काम कांड, त्या दलिंद्र्याला ह्या शाळेत वाटतं त्या आईनंच टाक काम द्यायला लावलं. तर म मला सांगायचं आहे, आई आणि मुलगा दोनच आहे. मग पाच लग्न, तीन लग्न, प्रेग्नेंट बायको, मुलं नाहीत. मग ती सायकल त्यांच्या घरात तोडफोड केलेली आहे. सायकल आहे लहान बाळाची, सोफे, खूप काय सामान असं लहान बाळाचं काढून टाकलेलं आहे, खेळणी वगैरे आहेत. हे कुठून आलं? हे कुठून आलं? त्याच्या घरात पण लहान बाळ असेल ना, तर सुरक्षित खूप. आता बघा, न्यूजवाले म्हणतात की त्याच्या घरात बायको नाही, कोण म्हणतं पाच बायको, कोण म्हणते तीन, कोण म्हणते आता तिसरी प्रेग्नेंट आहे, लहान बाळ नाही, सगळे आहेत. स- आता ती खेळणे वगैरे खूप दाखवले, सायकल वगैरे. तर मला सांगा, त्याच्या घरात पण लहान बाळ आहे, तर त्यांनी असं त्या दलिंद्र्यानं असं केलंय. कोण नाही आज महात आजकाल वयस्कर पण असं करू शकते. वयस्कर सुद्धा असं करायला लागलेत. विमानं बघा किती येते. वयस्कर, आजकाल वयाचा भान नसतो. किती वय आहे, काय वय आहे, वयाचं भान नसतो. अशी झालेली आहे दुनिया. तर आपल्याला काय करायचं? मेन मुद्दा म्हणजे आर्मी स्कूल सुद्धा सेफ नाही. कुठल्या ह्या जगात कुठल्याही स्कूलमध्ये जातो, आपल्या आपल्यातच म्हणजे आपल्या घरातल्या व्यक्तींवरच विश्वास नसल्यासारखा झालेला आहे. ठीक आहे, मुलींचं कुठंही सेफ नसल्यासारखं वाटतंय. तर मी काय म्हणायचं आहे तुम्हाला, आजकाल मोबाईलमध्ये एवढं काही लाजायची गरज नाही. माझा व्हिडिओ तुम्ही पाहताय तर अ, कोणी कोणाला मनाला वाईट वाटून घेऊ नका. एक महत्त्वाची गोष्ट आहे, ती शेवट अ, सांगून मी एंड करत आहे, कारण आपल्याला खूप गरजेचं आहे. आपली लहान मुली आहेत. मला गायूला शाळेत घालायचं खूप भीती वाटते, खूप भीती वाटते. तर ह्यात काय आहे, बॅड टच आणि गुड टच हे दोन आपण आई आहे, बापानं पण शिकवायचं गरजेचं आहे. काही नाही, असे नाहीत सगळे बाप असेच असतात, सगळे बाप चांगले असतात, काय काय दलिंद्रे असे असतात. तर आईनं शिकवणं खूप गरजेचं आहे. बॅड टच आणि good touch, good touch bad touch तुम्ही दोन शिकवा. मोबाईलमध्ये पण कार्टूनचे व्हिडिओ असतात, या तुमच्या टी व्हीमध्ये असेल, या तुम्ही काही असेल, कार्टूनमध्ये कार्टून थ्रू दाखवलं जातं. आम्हाला फॅमिली वेलफेअर सेंटरमधून मुलांना घेऊन यायला सांगतं. मग तिथं एक एक तासाचा या अर्धा तासाचा तो बॅड टच गुड टच, बसवाल्याबद्दल, अ, जे गेटवर अ, ती माणसं असतात कामाला त्याच्याबद्दल, शाळेत जी कामाला असतात ती आम्हाला सगळं गुड टच बॅड टच आमच्या मुलांना हे घेऊन येऊन आम्हाला दाखवायला सांगतात. आणि ते सुद्धा व्हिडिओ आम्ही मोबाईलमधून सुद्धा दाखवतो. आणि मेन मुद्दा म्हणजे ते दाखवण्यापेक्षा मी सांगते, ती जी घटना घडली ना तेव्हापासून माझे डोळे उघडलेले आहेत. शाळेत गेली, आले का नाही आपले मुलं, तुरंत विचारायचं, बाळा आज शाळेत काय झालं, काय नाही, काय नाही, हे सर्व विचारायचे आहेत. कोण बोललं बाबा, असं नाही की ती आपण अटॅक करणार, कोणासोबत बसलेली बाळा, कुणासोबत जेवलीस, बळ ना असं कोण कोण कुठल्या टीचरनं बोललं. आणि दुसरी गोष्ट, शाळेत आपण बसमध्ये पाठवतो तर अच्छा अंक कुणापाशी बसली ती, अंकल काय म्हणले शाळेत जाताना, कंडक्टर ते असतं ना ती तुम्हाला बघण्यासाठी ती अंक ती का काका काय बोलले, असं सगळं पहिल्यापासून ती घरी असतो हळूहळू बाळांना जवळ घेऊन मुलींना विचारायची सवय लावायची. मी असंच विचारते पिलूला, कायमची अशी विचारते. मग ती विचारून विचारून सवय झाली ना, आल्या आल्या मम्मी विचारणार, त्याच्या आधीच पोपटासारखे चालू असते. पिलू दरवाजात आली, मम्मी मैं आज गई थी, ऐसे हुआ, उधर मैंने पढ़ाई किया, फिर खाना खाया, ये टीचर ने ये क्लास ली, वो टीचर ने ऐसे किया, मुझे ये टीचर ने थोड़ा सा मार्क ऐसे ये ये रायटिंग मेरी खराब हो गई, अशी सगळी डिटेल देत असती. तर त्यामुळे bad touch, good touch, bad touch आम्ही शिकवणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला वाईट वाटत असेल तर माफ करा, पण खूप गरजेचं आहे. दुनिया खूप बेकार झाली, वयाचा भान नाही, विश्वास ठेवण्याचं कुणावरही विश्वास राहिला नाही. ठीक आहे, तर चला मी एवढंच बोलते आणि तुम्हाला कसं वाटतंय आपले मत नक्कीच आपल्या कमेंट बॉक्समध्ये मांडा माझ्या. मी आज कमेंटला रिप्लाय नक्की देईन. तर माझ्या काल मावशीने सांगितलं, चंदा मावशीने, की जयो आजकाल तू रिप्लाय म्हणजे कमेंट खूप दिवस झालं बाळा, तुझी तब्येतीची काळजी लागली, रिप्लाय नाही आले. मावशी तुमच्या नातूची ना दहावीचा अभ्यास चाललेला आहे, गायू खूप मला तंग करते, खूप तंग करते, मला श्वास घ्यायला सुद्धा हे होत नाही, एवढी मला तंग करत असते आणि त्याला अभ्यास करून देत नाही म्हणून ती दुसरीकडे नेलं तिथनं पळून येते. मावशी माझी अवस्था तुम्हाला काय सांगू. तर प्लीज आपल्या मुलांवर लक्ष ठेवा आणि मुलींवर मुलींवर लहान मुलं मुली सगळे असंच आजकाल किडनॅप करणारे पण खूप आले, त्यात मुलगा पण आला. त्यासाठी ना किडनॅप करणारे सुद्धा खूप आहेत आजकाल. कुठलंही ह्या जगात का नाही मुलांसाठी सेफ आहे असं नाही, मोठी झाली तरी आपल्यासारख्यांना सुद्धा फसवतात. तर आजकाल ना तीन दिवसाची नव्हे, तीन महिन्याची नव्हे, तीन दिवसाच्या मुलीला सुद्धा सुट्टी नाही. अशी अशी इकडं घटना मी डोळ्यानं बघते. मी तर दिल्लीसारख्या सिटीमध्ये राहते, माझ्यासाठी तर खूप अजून भीतीच आहे. एकतर मी मेन महत्त्वाचं म्हणजे आर्मी कॅम्पमध्ये राहते, त्यामुळे सेफ आहे आणि आर्मी स्कूलसुद्धा सेफ राहिलेलं नाही. ठीक आहे, तर चला काळजी घ्या, धन्यवाद. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मुलां मुलांवर, मुलगी असो मुलगा असो, प्लीज आपल्या मुलांवर लक्ष ठेवा आणि गुड टच बॅड टच हे नक्कीच विचारा आणि शिकवा मुलांना. आणि विचारून शिकवून परत सगळे आपल्या आजकाल मोबाईलवर असतं, त्यामुळे आजकालच्या मुलांना जे आपल्याला लग्न होस्तवर काय कळत नव्हतं ती एक गोष्ट आता एवढ्या मुलांना कळतं, म्हणून हे क्राईम क्राईम वाढत चाललेलं आहे. ठीक आहे, तर काळजी घ्या, धन्यवाद.